हो, बघितलं मित्रांनो, अनबिलिव्हेबल साईज, रेकॉर्ड साईज मित्रांनो, रेकॉर्ड साईज बघू शकताय. तर बघू तुम्ही बघू शकता इथे. ओ हो, अनबिलिव्हेबल. पहा मित्रांनो, ओ हो हो, आपल्याला तर ही पहा मित्रांनो, मित्रांनो बघू शकता इथे एक मासा आहे. ओ हो, काय साईज आहे मित्रांनो, जबरदस्त साईज आहे लिटरली. ओ हो, पाहिलं मित्रांनो, सुपर गेला काय आहे मित्रांनो. ओ हो, खतरनाक.
तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बऱ्याच दिवसांनी करणार आहोत मरळ फिशिंग. ते पण आपण दावण टाकून मरळ मासा पकडणार आहोत. दावणला आपण बेट म्हणून खेकडा वापरणार आहोत. आणि सध्या आपण खेकडे पकडण्याचे काम चालू केलं, बघू शकता तुम्ही इकडे, हे बघा. तर आपल्या बकेटमध्ये आपण भरपूर सारे खेकडे पकडलेले आहेत आणि आणखीन पण पकडायचे आहेत. त्यानंतर आपलं संध्याकाळ झाली की आपली दावण लावायची आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप मजा येईल, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघाल. तर चला तर आपल्या दाव दावण लावण्यास सुरुवात करूयात.
तर मित्रांनो आपल्या दावणला एक चिलापी मासा लागला, बघू शकता तुम्ही इकडे, हा बघा. आणि आपण याला आलो होता खेकडा, खेकडा म्हणून आपण बेट वापरलं होतं. आणि बघू शकता इथे आपण खेकडा पण नव्हता लावला, एका साध्या आणि सिंपल म्हणजे रिकाम्या गळाला हा आपला चिलापी मासा हुकअप झालेला आहे. चला आणखी समोर दावण बाकी आहे, तर समोरची पण पाहून घेऊयात. मित्रांनो बघू शकता इथपर्यंत आपल्याला एकही मासा हो हुकअप झालेला नाही आहे. तर समोर बघू शकता आपलं हे जे थर्माकोल्स आहे तुम्हाला, तर हे थर्माकोल ॲक्च्युली या या झाडाजवळ होत नाही, या बेसरम या झाडाजवळ होतं. तर आता तिथे तिथे जाऊन बघूया काय झालं ॲक्च्युली. कोल्हा वगैरे आपली दावण इकडं आणले असेल, कदाचित मासे लागले असेल तर कोल्हा मासे खाण्यासाठी आला असेल. तर काय झालं तर आपल्याला तिथं जाऊन आता बघूया. बघू शकता आपली दावण इथे पण आहे आणि ही एक काठी आहे. आणि त्या व्यतिरिक्त हे बघू शकता आपलं थर्माकोल आहे. आणि ओ my God मित्रांनो, बघू तुम्ही बघू शकता इथे, ओ हो, अनबिलिव्हेबल. पहा मित्रांनो, ओ हो हो, आपल्याला तर लागले मित्रांनो गावरान मरळ मासा. ॲक्च्युली खूपच लटकून ठेवलं आहे वाटतं. चला तर चला तर मित्रांनो याला आता काढून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिले तिला वर घेऊन जाऊया. ओ हो, अनबिलिव्हेबल मित्रांनो, अनबिलिव्हेबल. तर मित्रांनो याला काढण्याचा प्रयत्न करूयात. हा बघू शकता आपला लाईव्ह बेट आणखीन पण असंच आहे आपल्या याला. चला तर मित्रांनो याला काढून घेऊया आपली गावरान मरळ.
तर मित्रांनो मित्रांनो बघू शकता तुम्ही अनबिलेबल साईज आहे याची. पाहिलं ही बघा काय साईज आहे मित्रांनो, ॲटलिस्ट वन के जी तरी भरायला पाहिजे. आणि प्युअर मित्रांनो ओरिजिनल गावरान मरळ मासा आपला खतरनाक मित्रांनो. शेवटी आम्ही शंभर गळ रात्री रात्री लावले होते. काल खूप उशीर झाला होता, माझ्यासोबत मामासुद्धा होते, पण त्यांच्यासोबत मित्रांनो लावली होती गळ. आणि बघू शकता तुम्ही आपण मरळ मासा काढून घेतलेला आहे. तर एक एक मासा का होईना आपल्याला लागलेला आहे. चला आता आपलं दावण आता काढून घ्यायचे आहे आणि आज रात्री परत ट्राय करूयात. तर मित्रांनो सकाळची वेळ झाली आहे आणि आता आपण दावणचे कसे आलो, तुम्ही बघू शकताय आपली दावण इकडे आहे. आणि इथून तर ह्या काडीपर्यंत काही लागलं नाही, तर तिकडे बहुतेक काहीतरी वाटतंय या साईडला. तर चला तिथे जाऊन बघूयात आपण आणि चेक करूयात. तर मित्रांनो या साईडला आहे एक मासा, तर बघूया कोणता आहे. तर आता तो आपल्याला इतका तो मरळ मासा वाटतोय, तर बघूया. खूप मोठा वाटत तर नाही आहे. ओ हो मित्रांनो साईज खतरनाक आहे. पाहिलेत मित्रांनो, ही पहा मित्रांनो, ही कोबरा स्नेक पीस म्हणजे आपली ओरिजिनल मरळ मासाच आहे. चला आणि हे बघा डॉटवाला मरळ मासा आहे. चला त्याला काढून घेऊया याला. तर मित्रांनो आपला पहिला मासा आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघायचे डॉट. चला काढून घेऊया. मित्रांनो बघू शकता इथे एक मासा आहे. ओ हो काय साईज आहे मित्रांनो, जबरदस्त साईज आहे. लिटरली हा तर दगडामध्ये खूप अटकलाय. ओ नो शट.
मित्रांनो याची साईज जी जबरदस्त बघू शकता तुम्ही, दोन ते अडीच किलोची साईज आहे याची. ही बघू शकता, याने खूप इकडे धावून अटकलेली आपली, पण चलायला अगोदर काढून घेऊया क्योंकि कारण की जाण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो पूर्णपणे बाहेर काढलेला आहे आणि इथे खूपच आपण दगड अटकलेला आहे. मित्रांनो समोर पण मासा आहे, तर चला समोर चेक करूयात, याला नंतर काढून घेऊयात. तर समोरचा मासा कुठे आहे बघूया. तर मित्रांनो हा तर पडी मासा वाटतोय, बघूया. ओ हो, पाहिलं मित्रांनो, सुपर गेला का आहे आहे मित्रांनो. ओ हो, खतरनाक बघू शकता मित्रांनो. ही पहा मित्रांनो अनबिलेबल साईज. मित्रांनो आजची आपली चौ चौथा मासा आहे. चला काढून घेऊया याला पण. असं बघू शकता मित्रांनो, हा आपला चौथा मासा आहे. सुपर मित्रांनो, सुपर. चला मित्रांनो समोर बघूयात आता. मित्रांनो बघू शकता इकडे आपले सर्व काड्या आता खोलपान गेलेल्या आहेत. तर बघूयात काय होते. तर पहिले तर इकडं चेक करून घेऊयात, इकडं कोणता मासा आहे का. तर ही हो हो मित्रांनो, आहे इथे कुठेतरी, कुठे माहिती नाही मित्रांनो. काय साईज आहे मित्रांनो तो, बापरे, काढा मित्रांनो, खूप मोठी साईज आहे मित्रांनो. ओ हो हो, बघितलं मित्रांनो, अनबिलिव्हेबल साईज, रेकॉर्ड साईज मित्रांनो, रेकॉर्ड साईज बघू शकताय. सुपर काय साईज आहे मित्रांनो. ओ हो हो, जबरदस्त साईज आहे. ओ सुपर क्वालिटी मित्रांनो, सुपर. चला काढून घेऊया. ॲक्च्युली जाण्याच्या मार्गावर होती आणि तुम्हाला दाखवतो मी की कोणत्या पोझिशनवर जाण्याच्या मार्गावर होती. तर बघू शकता मित्रांनो, याचा हुक्स कसा लागलेला आहे याला. चला काढून घेऊयात. सुपर साईज मित्रांनो, खतरनाक. मित्रांनो समोर चेक करूयात आणि खूपच धावून अटकलेले आहे. समोर पण बघूयात. ओहो, चला मित्रांनो नंतर चेक करूयात. तर मित्रांनो आपल्या तर मित्रांनो आपल्या अशा पद्धतीने धावून संपले बघू शकता. थर्माकोल माझा लास्टवाला हातामध्ये आहे आणि चला आता आपल्याला धावून काढून घ्यायचे. तर आपण एकंदरीत याच्यामध्ये चार मरळ मासे पकडले, त्यामध्ये मोठ्या साईजचे दोन मासे आहेत आणि दोन छोट छोट्या साईजचे मासे आहेत. तर आता चला धावून काढून जाऊया आणि उद्या त्याला परत चेक करूयात.
जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलसोबत सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. हा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मना पुन्हा एकदा मनापासून आभार. Thank you.